नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली 25 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली आहे 603 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट आवकाली 1655 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 6647 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली 15 क्विंटल, किमान दर 5650 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती चोरा आवकाली 145 क्विंटल, कमाल दर 5950 रुपये जात आहे.